रामकृष्ण हरी मंडळी, गोडवा हरिनामाचा या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण मासानिमित्त शिवशंभू महादेवाचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्ती भजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. महेशा लागला तुझा रे छंद मला, महेशा लागला तुझा रे छंद मला. सांगना बोलना, सांगना बोलना, महेशा लागला तुझा रे छंद मला, महेशा लागला तुझा रे छंद मला. सांगना बोलना, सांगना बोलना, महेशा लागला तुझा रे छंद मला, महेशा लागला तुझा रे छंद मला. नंदीवर बसून येशील का, मजला दर्शन देशील का? नंदीवर बसून येशील का, मजला दर्शन देशील का? सांगना बोलना, सांगना बोलना, महेशा लागला तुझा रे छंद मला, महेशा लागला तुझा रे छंद मला. संकटी धाव तू घेशील का, मदतीचा हात मला देशील का? संकटी धाव तू घेशील का, मदतीचा हात मला देशील का? सांगना बोलना, सांगना बोलना, महेशा लागला तुझा रे छंद मला, महेशा लागला तुझा रे छंद मला. गरीबा घरी तू येशील का, चटणी भाकर खाशील का? गरीबा घरी तू येशील का, चटणी भाकर खाशील का? सांगना बोलना, सांगना बोलना. महेशा लागला तुझा रे छंद मला, महेशा लागला तुझा रे छंद मला. भक्तावर कृपा तू करशील का, झोळी माझी तू भरशील का? भक्तावर कृपा तू करशील का, झोळी माझी तू भरशील का? सांगना बोलना, सांगना बोलना. महेशा लागला तुझा रे छंद मला, महेशा लागला तुझा रे छंद मला, महेशा लागला तुझा रे छंद मला. धन्यवाद.